मोहत ग्रामपंचायत हद्दीत सौ.सुषमाताई गोगावले यांच्या हस्ते दोन निवारा शेडचं भूमिपूजन. भिसेवाडी, सुतारवाडी आणि भिवघर गावाच्या निवारा शेडचं भूमिपूजन. भिसेवाडी आणि सुतारवाडी निवारा शेडसाठी 2 कोटींचा निधी मंजूर. भिवघर निवारा शेडसाठी 90 लाखांचा निधी मंजूर. भूमिपूजन सोहळ्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर आणि माजी सभापती सपनाताई मालुसरे यांची उपस्थिती. 2021च्या प्रलयकारी महापुरात महाड तालुक्यात अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या. तालुक्यातील तलिये गावातील कोंडलकरवाडी होत्याची नव्हती झाली. जवळपास 87 निष्पापांचे बळी गेले. तालुक्यात अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या. यामध्ये मोहत ग्रामपंचायत हद्दीत भिसेवाडी आणि सुतारवाडी या दोन गावांच्या मध्यभागी तालुक्यातील सर्वात मोठी दरड कोसळली. नशीब बलवत्तर म्हणून दरड दोन्ही गावाच्या मध्यभागातून गेली आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ही दोन गावं दरडग्रस्त म्हणून नोंद झाली. प्रत्येक पावसाळ्यात दोन गावांना आपला जीव मुठीत धरून राहावं लागतंय. याची दखल घेत राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांनी शासन दरबारी पाठपुरावा करत या दोन गावांसाठी निवारा शेड मंजूर करून आणल्या. भिसेवाडी आणि सुतारवाडी या दोन गावांसाठी 2 कोटींचा निधी मंजूर झाला, तर भिवघर गावाच्या निवारा शेडसाठी 90 लाखांचा निधी दिला. या दोन्ही निवारा शेडच्या कामांचं भूमिपूजन राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या सुविद्य पत्नी, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ.सुषमाताई गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, माजी सभापती सपना मालुसरे, उपतालुका प्रमुख लक्ष्मण भोसले, तालुका सहसंपर्क प्रमुख भाऊ दिविलकर, मोहत ग्रामपंचायत सरपंच संदीप गायकवाड, उपसरपंच सुरेश निकम, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या दोन्ही निवारा शेडमुळे भिसेवाडी, सुतारवाडी आणि भिवघर या गावांना पावसाळ्यात उद्भवणाऱ्या अडीअडचणींना सामोरं जाण्यास मदत होणार आहे. शासनामार्फत या निवारा शेड उभारण्यात येत असल्यानं या दोन्ही गावातील नागरिकांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांचे आभार मानले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.